नमस्कार, मी विद्या आपल्या चॅनलमध्येच तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा, संक्रांतीला जे पिवळे वस्त्र घालायचे नाही आहे, तर आपल्याला त्याचबरोबर हळदी जे पिवळे आहे, सोन्याचे जे वस आपण दागिने घालणार आहोत, तर त्या पिवळ्या वस्तू आपल्याला कोणकोणत्या वापरायच्या नाही आहे का, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. बघा, आता संक्रांत हा आपल्याला आनंदाचा सण आहे, सर्व स्त्रियांसाठी एकदम आनंदाचा सण आहे आणि थोरां मोठ्यांसाठी सुद्धा सर्व आपले भांडणं विसरून आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. म्हणतात ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, त्याचप्रमाणे आपल्याला हा सण साजरा करायचा आहे आणि आपले सर्व संबंध जे वाईट झालेले असतील ते आपल्याला ह्या निमित्ताने गोड करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये गोडवा आणणारा, संबंधामध्ये गोडवा आणणारा हा सण आहे. सर्वांसाठी गोड असं घेऊन येणारा हा गोडव्याचा सण म्हणजे संक्रांतीचा सण आहे आणि सर्व वाईट गोष्टी विसरून आपल्या चांगल्या कार्याला आपल्याला सुरुवात करायची असते, या त्यामागचा हा हेतू असतो. तर बघा, आता आपल्याला अशी मान्यता आहे की संक्रांती देवीने जे काही वस्त्र घातलेले असेल, जे काही दागिने घातलेले असेल, जे काही ती भक्षण करत असेल, त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. परंतु आता बघा, आता ह्या वर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, म्हणून आता आपल्याला पिवळे वस्त्र धारण करायचे नाही असे त्यामागचे आहे मान्यता आहे. परंतु कुठे कुठे बघा असं म्हणतात की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले तेच वस्त्र परिधान करण्याची पद्धत तिकडे आहे. आता हा ज्याचा त्याचा ज्या त्या भागातला आणि ज्याचा त्याचा हा विषय आहे, त्यांच्याप्रमाणे त्यांची चालीरीती आहे आणि त्या त्यांनी पाळल्याच पाहिजे. आपल्या ज्या चालीरीती आहे त्या आपण आवर्जून पाळायला पाहिजे आणि त्या पाळल्याच गेल्या पाहिजे, तरच आपली चालीरीती त्या पुढे आपल्या पुढ्या पुढच्या ज्या पिढ्या आहे त्यापर्यंत तो पोहोचेल. नाहीतर आपल्या ज्या चालीरीती आहेत त्या बघा संपायला वेळ लागणार नाही. आता बहुतेक ठिकाणी जे संक्रांती देवीने घातलेलं असतं तेच वस्त्र परिधान करत करतात. मग तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करू शकता. आता आमच्याकडे बघा काही भागांमध्ये म्हणजे आमच्याकडे पण संक्रांती देवीने जर जे वस्त्र परिधान केलं ते करत नाही आणि बहुतेक ठिकाणी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. आता काळ्या वस्त्र परिधान का करतात, तर आपल्याला बघा आपण उन्हाळ्यामध्ये काळा कलर घालत घालत नाही, कारण ते बघा ते जास्त उष्णता शोषून घेतं. त्याच्यामुळे काय होतं की आपण ते घालत नाही उन्हाळ्यामध्ये काळा कलर. परंतु आपण थंडीमध्ये का करतो की सूर्याची किरणे थेट त्याच्यावरती येतात आणि जे आपल्याला व्हिटॅमिन डी आपल्याला एरवी मिळत नाही ते त्या प्रकाशाने आपल्याला मिळतं. हा त्यामागचा वैज्ञानिक हेतू आहे. म्हणून आपण बघा काळा कलर थंडीमध्ये परिधान करत असतो. म्हणून असं संक्रांतीला प्रॉपर आमच्याकडे किंवा कोणत्याही सणाला काळा कलर परिधान करत नाही. आता बऱ्याच ठिकाणी काळा कलर हा परिधान केला जातो, तर तुमच्याकडे जर परिधान केला असेल तर तुम्ही करू शकता.
परंतु बघा एरवी पण आपण सर्व कामांमध्ये शुभ कार्यांमध्ये काळा कलर परिधान करत नाही, त्याच्यामुळे परिधान करणं हा वर्ज्यच करायला पाहिजे. हा तुम्ही संक्रांतीचे इतर दिवस असतात, तुम्हाला हळदी कुंकाला बरेच दिवस असतात, तुम्ही एखाद दिवशी तो कलर परिधान केला तर ती गोष्ट वेगळी, परंतु सणांना तरी आवा आपलं वर्ज्यच मानलेलं आहे आपल्या धर्मामध्ये, तर तो कलर आपण वर्ज्यच करायला पाहिजे आणि शुभ कार्यात शक्यतो आपण घालायला नाही पाहिजे. बघा आता पहिली संक्रांत आली तर आपण काय करतो, पहिल्या संक्रांतीला काळा कलर चालतो म्हणून आपण नववधूला काही काळा कलरची साडी घेत नाही, आपण हिरव्या कलरचीच साडी घेतो. त्याच्यामुळे बघा हिरवा असो लाल असो ह्या कलरची आपण सा साडी घेतो, शक्यतो हिरव्या कलरची साडी घेतो. मग आपण काळा कलर का घेत नाही, तर काळा कलर हा कुठेतरी वर्ज्यच मानलेला आहे शुभ कार्यांमध्ये, म्हणून आपण शक्यतो काळा कलर घेत नाही, आपण हिरवा कलर घेतो नववधूला आणि अशी संक्रांती साजरी करतो. म्हणून आपल्याला शक्यतो बघा दुसरे कलर तुम्हाला भरपूर आहेत ना, आता इतक्या कलरच्या प्रकारच्या साड्या बाजारामध्ये आहे आणि आपण प्रत्येकीचं पाहिलं की आपणही त्या साड्या आवडल्या की आपण घेतच असतो, म्हणून बाकीचे कलर घाला ना काय फरक पडतो की एखाद्या सणाला आपण जर संक्रांती देवीने ते वस्त्र परिधान केले तर शास्त्रामध्ये सांगितलेले आहे आणि ते परिधान नाही केले किंवा काळा कलर नाही घातला तर काही फरक पडत नाही. इतर वेळी बघा आमच्यात तर कोणत्याच वेळेस काला काळा कलर तर आमच्या घरामध्ये विकतच घेत नाही. आता अशी पण पद्धत बहुतेक ठिकाणी घरांमध्ये असू शकते. आता बघा काय करायचं आहे की मग आता आपल्याला हे कलर अवॉइडच करायचे आहे, वर्ज्य करायचे आहे. मग आपल्याला बघा आता नववधूला जरी आपण घेत असो परंतु आपल्याला सुद्धा बघा हिरवा कलर हा अतिशय शुभ असा आहे. आपल्याला बघा जेव्हा लग्न जमतं तेव्हापर्यंत आपण तेव्हाही काय करतो की आपल्याला हिरवा कलर घेतला जातो आणि आपली पहिली ओटी भरायची असेल त्यावेळेस सुद्धा हिरवाच कलर भ घेतला जातो. इतके महत्त्व ह्या हिरव्या कलरला आहे, म्हणून शक्यतो बघा तुम्ही इतर कोणत्याही कलरच्या साड्या घाला परंतु तुम्ही हातामध्ये मी म्हणा हिरव्याच कलरच्या बांगड्या घाला. जोपर्यंत आपण हिरवा चुडा भरत नाही तो लग्न कार्यात बघा अगोदर आता तरी वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या हा आपल्या मनाने आपण भरतो, परंतु अगोदरची पद्धत आठवा की तुम्ही साड्या कोणत्याही कलरच्या घाला परंतु हिरवा चुडा प्रत्येकीला घातल्या जात होता. त्या सहा बांगड्या जरी आपण घातल्या तरी आपल्याला तो हिरव्याच कलरच्या आपण घालत होतो. आणि आता बघा आपल्या माहेराला सुद्धा आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्याला बांगड्या भरायला बांगड्या भरतात त्या हिरव्या कलरच्याच आपल्याला भरल्या जात होत्या. हां, आता आपण भरत नाही, परंतु सगळीकडे मात्र मुलींना ह्या बांगड्या भरण्यासाठी पैसे दिले जातात, अजूनही दिले जातात. कोणताही सण असो बघा, सणांना गेले तर बांगड्यांचे पैसे हे दिलेच जातात. एरवी आपल्या घरी सुद्धा पाहुणे आले तर आपण काय म्हणतो की नाही साडी घेतली तर हे घे बाबा दोनशे रुपये, तुम्ही बांगड्या भरून घ्या.
ही पद्धत आजही आहे आणि ती टिकवली गेलेली आहे आणि ती टिकलीच पाहिजे. आणि ती पद्धत बघा आपले आईवडील ते पाळतातच आहे, आतापर्यंत जुने लोक ते पाळतातच आहे आणि त्या पाळल्या गेल्या पाहिजे आपल्या पद्धती. आणि आपण पाळल्या कोणत्या परंपरा पद्धती तरच त्या पुढे टिकणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढींपर्यंत त्या पोहोचणार आहे. इतकं महत्त्व आपल्या सोन्या आपल्या हिरव्या चुड्याला आहे, म्हणून आपल्याला हिरवा चुडा हा ह्या निमित्ताने हा आपल्याला घालायचाच आहे, भरायचाच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता संक्रांती मातेने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून आपण पिवळे वस्त्र परिधान करणार नाही, पिवळ्या कलरची आपण साडी घालणार नाही. मग आपल्याला आता बघा दागिने, आपल्या सोन्याचे दागिने जर असेल तर आपल्याला पिवळ्या कलरमध्ये येतात. आपण हळदी कुंकू लावू तर हळद ही पिवळ्या कलरची येते. आपण पुरण घालतो मग हळदी हळ आता हरभऱ्याची डाळ ही पिवळ्या कलरची येते. कोणत्याही डाळी बघा पिवळ्या कलरच्या येतात. मग आता प्रश्न तुम्हाला पडेल की आपल्याला ह्या पिवळ्या कलरच्या डाळी काय आपल्याला खायच्या नाही आहे का ह्या दिवशी, आणि आपल्याला पिवळे वस्त्र आपल्याला दागिने घालायचे नाही आहे का? तर वस्त्र तर आपल्याला नाहीच घालायचे, परंतु दागिने आपल्याला पिवळ्या कलरचे घालायचे नाही आहे का? तर असं अजिबात काहीही नाही, आप कुठेही लिहिलेलं नाही. फक्त संक्रांती मातेने जे परिधान केलं, आता त्यांनी मोत्यांच्या माळीच परिधान केलेले आहे, सोन्याच्या वस्तू परिधान केलेल्या नाही, म्हणून सोन्याच्या वस्तू आपण ह्या दिवशी घालायच्या आहे. आणि आपल्याला ही हळदी कुंकू हे वर्ज्य नसतं, सण कोणताही असो हळदही वर्ज्य नसते, कुंकवाबरोबर हळद ही लावल्याच गेली जात असते आणि ती लावलीच पाहिजे. म्हणून आपल्याला हळद बघा हळकुंड असो हळद असो हे आपल्याला वापरायचेच आहे आणि दागिने आपल्याला सोन्याचे घालायचे आहे. आता तुम्ही <clears throat> हळद लावू शकता, हरभऱ्याची डाळीचं दान देऊ शकता. तसं आपल्याला संक्रांतीला तिळाचं दान द्यायचं, परंतु शिदासुद्धा हा आपण दान करू शकतो, अन्नदानसुद्धा करू शकतो. म्हणून आपल्याला हरभऱ्याची डाळ असो, तुरीची डाळ असो, ह्या पिवळ्या कलरच्या डाळीचे सुद्धा आपल्याला दान द्यायचं आहे, ते चालणार आहे. आणि हे दान दिलं तर आपल्याला त्याचं चांगलंच फळ मिळणार आहे, कारण संक्रांतीला दान पुण्याचं अतिशय जप तप ह्याचं अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. आणि आपल्याला जप तप आणि दान हे हा ह्या संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला करायचं आहे. म्हणून आपल्याला आवर्जून हा पिवळा कलर आपल्याला घालायचा आहे, म्हणजेच वस्त्र नाही दागिने आपल्याला घालायचे आहे, हळदी कुंकू वापरायचं आहे, डाळी वापरायची आहे, यातमध्ये काहीही शंका नाही आणि मनामध्ये शंकाही आणू नका. आणि दुसरं असं की बहुतेक जण बघा आता सुवर्णयोग कसा आलेला आहे की एकादशी आणि संक्रांती ही एकत्र आलेली आहे, हा खूप सुंदर असा योग जुळून आलेला आहे. आणि बरेच जण एकादशीला बघा सत्यनारायण करतात, तर त्यांनी संक्रांतीला सं सत्यनारायण केलेलं चालणार आहे का? तर हो, सत्यनारायण हे संक्रांतीच्या दिवशी जे करतात एकादशीच्या दिवशी, त्यांनी एकादशीच्या दिवशी स सत्यनारायण हा करायचा आहे आणि तो चालणार आहे, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. उलट तुम्हाला बघा त्याचं पुण्यच मिळणार आहे. तर ते एकादशीच्या दिवशी जे सत्यनारायण करतात त्यांनी सत्यनारायण हा करायचाच आहे. संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली म्हणून तो टाळायचा नाही आहे, तो शुभच राहणार आहे आणि याच्यामध्ये काहीही शंका आणू नका आणि सत्यनारायण जरूर जरूर करा. बघा तुम्ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.